शुभ दुपार सगळ्यांना. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा. तर चला आता या का केलेला आहे श्री गणेशा हम्म स्वयंपाकाला सुरुवात. तर मग आता आज काय बनवायचंय, तर कढई ठेवलेली आहे आणि आपलं मोहरीचं तेल टाकून घेतलेलं आहे. हम्म तर आता इथून सुरुवात आहे. तर आज बनवायचंय काय, तर आज आपल्याला काय बनवायचंय हे बघा, आज बनवायची आपल्याला मस्तपैकी भेंडी मसाला. म्हणजे ह्यात काही शेंगदाणे नाही, काय नाही, काय नाही, फक्त हे बघा लय मोठी लय मोठा कांदा, हिरवी मिरची आणि लसण हे तर घेतलंय. हम्म त्या संग एक टमाटर पण घेतलेला आहे आणि आपली अशी मोठी मोठी भेंडी कट केली, ते बारीक नाही केली बरं का, हम्म अशी मोठीच ठेवायची भेंडी. हे बघा अशी जरा मोठी मोठी चांगली खळा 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 धुवून आणि मस्तपैकी अशी छानपैकी हे बघा कट करून घेतली. तर आज आज बनवायची आहे आपल्याला मस्त मसाला भेंडी. हम्म तर चला हे का असं मस्तपैकी तेल अगदी मोहरीचं हम्म झालंय गरम. आणि आता हे का कांदा, हिरवी मिरची आणि लसण हे टाकून घेते. मस्तपैकी हे का कांदा, हिरवी मिरची आणि लसण. तर चला आता हे का असं मस्त कांदा छान अगदी परतून घेतलेला आहे, चांगला ब्राऊन ब्राऊन झालेला आहे. हम्म ब्राऊन म्हणजे लाल हो. हा <laughs> शिकायला लागले मी पण, मी पण शिकते आणि चांगले बरंच शिकले बरं का मी. हम्म यायला लागला आता मला पण बोलायला. आता एवढी येडी नाही राहिली <laughs> एवढी येडी नाही राहिली, सगळं समजतंय आता. तर चला आता हो का, तर चला हो का असा मस्तपैकी कांदा छान अगदी ब्राऊन ब्राऊन चांगला लाल झरत झालेला आहे. लय पण नाही झाला, म्हणजे छान झालाय कलर. आणि आता आपण टाकूयात टमाटर. हम्म आता ह्याच्यातच टाकून घेते मी काय काय, हळदी, लाल तिखट आणि नमक. तर चला आता हळदी आणि हे आहे लाल तिखट, जरा जास्त, कारण लाल तिखट बरं वाटतं. जरा दुसरी टाकली आज मिरची लाल, आपला काळा मसाला नाहीये, दुसरा या. हा हा लाल तिखट म्हणजे मिरची पावडर ते टाकलंय. जास्त तिखट नसते तुम्हाला माहितीच आहे. आणि मीठ.
तर बघा आज लाल तिखट काय मिरची पावडर टाकली बरं का. हा, तर आज आपला काळा मसाला नाही टाकलेला. आणि आता कारण आपल्याला हळदी काय बनवायची माहितीये का, सांगू का? सांगते. आपल्याला बनवायचं आहे भेंडी, मसाल्यातली भेंडी. हम्म भेंडी, मसाल्यातली भेंडी बनवायची. तर बघा त्यासाठी असं कांदा, हिरवी मिरची, लसण, टमाटर, अजून काय हळदी, लाल तिखट आणि लाल लाल तिखट आणि नमक, बस एवढंच. आता हे चांगलं फ्राय होऊन देते. तर चला असा मसाला तयार झालेला आहे भेंडीचा. हम्म हा का, आता जरा आहे ना मी टाकून घेते मस्तपैकी आपली भेंडी. तर आता अशी आता ह्याला हलवून घेऊ का जरा, हम्म हलवून घेते. तर चला हा का अशी मस्तपैकी हा का सगळा मसाला असा चांगली फिरवून घेतली ह्यात. हा का असं. तर आता ही आत्ता अशी टाकली मी, झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवला आता मी कशी होती म्हणून. हम्म तर आता ह्याला आहे ना अशी मस्तपैकी बघा अशी भेंडी बनवणार आहे. आणि आता ह्याला झाकून ठेवणार आहे. आता आपण नंतर बघू. तर चला आता मस्तपैकी परत घेऊन येते ना, भांडी घासायचे हे ठेवते. आणि पीठ मळायसाठी आज ऊन पण पडलंय छान. वाता ऊन तर नाही पडलेलं बरं का, पण वातावरण झालंय छान. हाय का असं काही नाही, वातावरण लय म्हणजे लय खराब झालेलं आहे खरंच पावसामुळं. चला आता तवा, हे बघा तवा इथं घासून ठेवलेला आहे. आणि आता मी घेते हे बघा भांड कोणसं काम तर सगळं आवरलेलं आहे बरं का. आता मी पीठ मळते बघा, परत आपली पीठ मळायला. बघितलंच ना वातावरण तुम्ही, है ना, असं आहे. तर आता मी पीठ मळून घेते. हम्म भाजी आपली व्हायलाच लागलेली नाहीतरी भेंडी मसाला. हा का आता काय उघडत नाही कारण आत्ताच झाकलेलं आहे तुमच्या समोर. चला आता मस्तपैकी गुच्छे मारपीठ मळून घेते. हम्म एकदा भाजी बघायची का कशी झाली, कशी झाली भाजी. नाही बाबा आता मला जरा हलवावं लागेल थोडस, कारण चम्मच पण मारायची जरुरी आहे ना, नाही तर मग खाली हा का खाली लागायला नको, पण नाही व्हायला लागले चांगले. आता जेव्हा हे आहे ना असं भेंडी तयार झाली ना, काय होणार माहितीये का मग मग आहे ना ह्याच्या जे तेल आहे ना तेल भेंडीच्या वरती दिसेल, म्हणजे वरती म्हणजे असं एवढं तेल नाही टाकलं पण म्हणजे अशी दिसती झाली की अशी. हम्म तुम्ही बघा आता. हा मला जसं सांगता येते तसं सांगितलं <laughs> आणि बाकी तुम्ही बघा रेसिपी मी कशी बनवतीये है ना. हा तर ह्या का आता अजून झालेली नाही, हम्म अजून झालेली नाहीये भेंडी, पण होईल तर मी पीठ मळून घेते. तर आता हे झाकून ठेवते मी, अजून एकदा झाकून ठेवते. आपण भेटू परत नंतर. तर चला ह्या बघा मस्तपैकी असं गुच्छेमार पीठ आपलं तयार. हम्म आणि आपली भेंडी मसाला पण तयार झालेलाच आहे असं वाटतंय, कारण पीठ पीठ मळलं ना तर होतच होतं. झालाय ह्या का झालाय बघा. आता तुम्हाला दाखवू शकते मी. तर कसं म्हणलं हो का असं, ह्या का हे असं तेल जे आहे ना, हे का हे असं वरती येतं. हम्म थोडं पण तेल राहत नाही मग त्याला, भेंडीला मोकळी अशी होती. मसाल्यातली भेंडी ह्याला म्हणतात. तर दाखवते तुम्हाला. हा का आता हा का हे अशी भेंडी अगदी तयार झालेली आहे. हा का बघा, आणि खायला तर एवढी टेस्टी टेस्टी लागते ना, अगदी छान लागते बघा. हो का एक तर आपण भेंडी बनवतो ना, ही अशी भेंडी असते बघा. हे दोन तीन प्रकार असे आहेत. शेंगदाण्याच्या कुटातली पण, शेंगदाण्याचं कूट भरून सुद्धा अख्खी भेंडी पण तळत्या ते. आणि एक ही मसाला भेंडी म्हणतात ह्याला बघा. आता मी उतरूनच ठेवणार आहे आणि रोट्या बनवणार आहे बघा. ह्याला म्हणतात भेंडी. हे झाली ना छान. हा तर झाली तयार. आणि अशी चिकट पण नाही काय नाही, मोकळी मोकळी अशी होती. हो का, हो का अशी मोकळी अशी मोकळी फडफडीत होती भेंडी. आणि मसाला पण त्या संग खायला रोट्या छान लागतात. तर आता हे अशी झालेली आहे. आता मी ह्याला ना उतरून ठेवते खाली. हम्म तर तुम्हाला कळलंच असेल कशी बनवली भेंडी, बघितलंय तुम्ही. हम्म पहिले पण मी अशी टाकलेली आहे. हम्म ह्या का अशी भेंडी झालेली आहे है ना. तर चला आता रोट्या बनवून घेते. तवा बाहेर घासून ठेवलाय, तवा आणते. तर चला आता भेंडी मसाला तर झाला, भेंडी बनवली, आता रोट्या पण बनवल्या, रोट्या पण झाल्यात.
आज शनिवार आहे ना, हा आजचा दिवस अजून आहे बघा त्याचं. हो का फुटले बघा, हो का इथं फुटले ना, तरी पण फुगले बघा किती. हो का आहे का, हा का इथं फुटले बघा. अशा टम फुगवायच्या रोट्या. अजून एक राहिले बरं का, तर घेते आता हे सुद्धा. बघा ह्या अशा रोट्या अशा बनवल्यात. हम्म. तर चला ह्या बघा मस्तपैकी ह्या अशा प्रकारे स्वयंपाक झालेला आहे. आणि ही शेवटची, हो का शेवटची आहे, थांबा दाखवते. ह्या बघा बघा कशी झाली, फुगली ना टम्मूवानी. बघा गरम आहे. हा तर ह्या रोट्या टोपलं भर झाल्यात अशा. आणि आपली भाजी पण झालेली आहेच मस्त, भेंडी मसाला. आणि रोहन पण आता उठलेलाच आहे, त्याला पण जेवायला वाटते, आता लगेच ताट करते. हे बघा बघा काही फिल्टर नाही, काय नाही, काय नाही, ओरिजिनल आहे सगळं बघा. हे बघा थंबनेलला असतं बरं का तेवढं फिल्टरचं थोडं लावायचं, पण हे सगळं ओरिजिनल आहे बघा. जशा भाज्या असतील ना, जसं असेल तसं तुमच्या पुढे आहे बघा. बघा हे तर अशा बनवायचं का बनवून बघा आणि खाऊन बघा, अगदी छान वाटत है ना. तर चला आता मी ताट करते. तूप लावायचं अजून रोट्यांना. आणि रोहन पण उठलेला आहे, ताट आणते. तर चला हे बघा आजची थाळी अशी तयार केलेली आहे. हम्म बघा हे बघा, ही आपली मसाला भेंडी गरमागरम अगदी छानपैकी. हम्म आहे का, अगदी मोकळी मोकळी झालेली आहे चांगली. आणि हे दही आणि हे आपलं डाळ ती बनवलेली अख्खा मसूर. हम्म मग वाया जाऊन द्यायचं नाही असं मस्त दुपारच्या जेवणाला बघा असं जेवण आहे दुपारचं. आणि घी लावून रोट्या. हे असं दुपारचं जेवण तयार केलेलं आहे मी. हां कसं वाटलं? आणि बाकीचं अजून ह्या काय असंच आहे बघा. हम्म तूप लावलंय आणि ह्याला पण तूप लावायचं राहिले अजून. तर आता हे नंतर बघल, पहिलं मी रोहनला दुपारचं उशीर झालेला आहे पहिलाच. तर हे का असं ताट आहे बघा आजचं, हे छान आहे ना. तर या तुम्ही पण जेवायला मस्तपैकी. चला आता मी रोहनला देऊन येते.
वातावरण पण असंच आहे, असं ढगाळ ढगाळच आहे. रोहन, रोहन, हो हो कुठं आहे तू? ये रे. उठलाय तो सुद्धा, त्याला उठवलं होतं पहिले मी. तर हे आजचं ताट आहे बघा असं. आल्यावर थांबा मी परत चालू करायला. तर चला हो का, रोहनचं जेवण चाललं होतं आणि झालंच होतं. <coughs> जेवण झालं ना? कशी झाली भेंडी?
मस्त.
मस्त झाली. तिथे बिग बॉस बघत असतो ह्याला टीव्ही ह्याला. शुभ संध्याकाळ सगळ्यांना. चला आता हे वाजल्यात आता पाच, बरोबर पाच वाजल्यात आणि रोहनला जायचंय साडेपाच वाजता. तर या अद्रकवाली चहा प्यायला. मस्त अद्रकचा चहा बनवलेला आहे आणि या सगळ्यांनी. आणि आहे ना काय सांगू का, हो का त्याचा टिफिन पॅक केला आहे. रोहनचा असा टिफिन पॅक केलेला आहे. मस्त भेंडीची भाजी, भेंडीची म्हणजे मसाला भेंडी. काय रोहन इथंच बसलाय. हाय कर दे रोहनी.
काय?
भेंडी कशी चालते ते नाही सांगितलं.
एकच नंबर होती बाय.
छान होते ना? दाखवला केलाय थोडासा व्हिडिओ बरं का, पण मी खाटावर होते, जरा आराम करत होती आणि मग ह्याचं जेवण चाललं होतं, मग मी थोडासा क्लिक केलेला आहे बरं का, टाकल. तर या ह्या का असं चाललंय आता चहा प्यायला या सगळ्यांनी. पाच वाजल्यात. मग आता म्हणलं व्हिडिओ पण संपवायचा, एंडच करायचा होता, म्हणजे शेवट करायचाच होता ह्याचा. तर मग म्हणलं चला चहापासूनच करावं. मस्त अद्रकची कडक चहा गरम गरम बनवलेली आहे. हम्म आता हे का रोहन खाऊन घेऊन चालले. आता बाकीची हे ही एवढी राहिली अजून भेंडी, रात्रीच्या जेवणाला होईल. ऋषी आणि मी आहे की अजून. हम्म ऋषी आणि माझं आहे ना अजून जेवण. संध्याकाळी बघू आता काय अजून भात बीत करायचं म्हणलं तर करू, आणि नाहीतर मग हायच आपलं. तर ह्या असा चहा बनवायला लागलेली आहे आणि चहा पिऊन जरा बरं वाटतं. हम्म चहा प्यायल्याच्या नंतर जरा थोडंसं आहे ना तरतरी येते, अजून दुसरं काय नाही. आता उद्या हाय म्हणतोय रोहन सुट्टी, उद्या रविवार आहे का जायचंय, बोलवतात रविवारच्या दिवशी सुद्धा बोलवतात ह्यांना.
नाईट बोला.
हा
नाईट मध्ये जाणार.
बघ माझा चष्मा पण आणायचा अरे, दिसायचं पार म्हणजे पारच बंद झाले, मला अजिबात दिसत नाहीये खरंच, अजिबात दिसायचंच बंद झालंय. तर तर चला असा मस्त चहा बनवलेला आहे आणि चांगला कडक, ये तुम्ही सुद्धा चहा प्यायला. हम्म हो का.
थांबा. तर चला, ह्या का असा मस्त चहा बनवलेला आहे. हम्म आणि या तुम्ही सुद्धा मस्त गरमागरम चहा प्यायला. हा. चला आता व्हिडिओ पण शेवटच करते आता ह्याचा व्हिडिओचा. हा, आणि आहे ना रोहनला चहा देते आणि मी पण घेते आणि तुम्ही पण या. हा, काय चहा बनवायला एक मिनिट पण नाही लागत, लगेच तयार होतोय चहा. हो सांडल तर रोहन. तर असा रोहनचा मस्तपैकी आणि माझा. तर चला आता करते शेवट व्हिडिओ आणि सगळ्यांनी चहा प्यायला या बरं का. हम्म मस्त. आणि ह्याच गोष्टीवर आता सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. काय रोहन?
हा, बाय सगळ्याला, घ्या काळजी.
वाय सगळ्यांना घ्या काळजी आणि खुश राहा. हम्म है ना. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी आणि खुश राहा. भेटू आपण मस्तपैकी अजून एखादी रेसिपी घेऊन. हम्म तर बाय.
बाय.